जसे तुम्ही यूट्यूब किंवा गुगलवरती मुळव्याध हा शब्द सर्च करता तसं तुम्हाला शेकडो जाहिराती फेसबुक, इंस्टाग्रामवरती मुळव्याधीच्या दाखवल्या जातात तयार औषधांच्या की हे औषध विकत घ्या, तुमची मुळव्याधी जाईल. तर बंधूंनो, माझा एक प्रश्न आहे की तुम्हाला मुळव्याधीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या वेदना असतील, कोणाला रक्त असेल, कोणाला कोंब आला असेल, कोणाला नुसत्याच वेदना होत असतील, कोणाला पोट साफ होत नसेल, काही लोकांचं वजन जास्त असेल, काही लोकांचं कमी असेल, वय कमी जास्त असेल, अशा सर्व प्रकारच्या लोकांना आयुर्वेदामध्ये एकच प्रकारची औषधी आणि एकच डोस चालत नाही. योग्य प्रकारे रुग्णाची परीक्षा करून योग्य ती माहिती घेऊन त्यांच्या वय वजनानुसार आणि त्यांच्या आजारांच्या लक्षणानुसार औषधी बदलून वेगवेगळ्या प्रकारची कमी जास्त अशी दिल्या जाते. तर मी मागील दोन हजार अठरापासून मुळव्याधीवरती सफल ट्रीटमेंट करत आहे. दोन हजार अठरा साली ज्या रुग्णाला मी मुळव्याधीची औषधी दिली, आतापर्यंत त्यांचे मोबाईल माझ्याकडे सेव्ह आहेत आणि माझा त्यांच्याकडे आहे, परंतु त्यांना आतापर्यंत कसल्याही प्रकारचा कोणताही मुळव्याधीवरती प्रॉब्लेम आला नाही. कारण की तर औषधासोबत सर्वात महत्त्वाचं असतं ते त्या वैद्यांनी केलेलं मार्गदर्शन. तर त्यामुळे वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या प्रकारचा आहार, वेगवेगळ्या प्रकारची दिनचर्या याविषयी सविस्तर मार्गदर्शन केल्यामुळे मागील सात ते आठ वर्षापासून ते लोक मूळव्याधीपासून मुक्त आहेत. तर आपल्यालासुद्धा अशाच प्रकारचे मार्गदर्शन व औषधाची गरज असेल तर एक वेळ दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आपली समस्या लिहून पाठवा, तुम्हाला योग्य ते सहकार्य केले जाईल.